ये ये ये.
हा.
ये आपलंच घर समज.
अरे वा घर छान आहे. हा हो, मस्त आहे मस्त आहे.
बस बस. ए काय ग, पाणी आण जरा.
छान आहे छान आहे घर छान आहे.
काय या माणसाने ना नुसतं डोकं खाल्लंय माझं. काय अहो काय झालं?
अगं हा माझा मित्र आहे, बरेच दिवसानंतर भेटला मला. त्याला बोलत चल घरी जेवायला वगैरे जरा थोडस, आणि अं, जेवण वगैरे जरा फर्स्ट क्लास जरा बनव ना आज जरा काहीतरी व्यवस्थित. तर बऱ्याच दिवसानंतर घेऊन आलो त्याला.
काय जेवण बनव? अगोदर विचारावं असं तुम्हाला इम्पॉर्टंट नाही वाटला? तुमच्यासाठी जेवण बनवा, तुमच्या मित्रांसाठी जेवण बनवा. हालत बघितले माझे? जेवण तर तुमचं बाप बनणार का?
अगं बिचारा लग्न करायला निघाला होता, त्याला बोललो चल घरी लाईव्ह डेमो दाखवतो तुला. भाई समजलास ना?
आता लगीन करत नाही आपण काय, बघ आपण डायरेक्ट संन्यास घेणार, लग्न नाही. हा. चल निघतो मी.
अरे थांब थांब अरे अरे जेवण जेवण अरे अरे थांब तर अरे जेवण अरे जेवणाचं तरी यार अरे यार.
नाही नाही नाही, जातो. चल.